नमस्कार दोस्तो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला सुरू करूयात. पहिली आहे, भारत Deep Ocean Mission अंतर्गत फर्स्ट ह्युमन सबमरीन प्रक्षेपित करणार आहे. तर पाण्या समुद्राच्या तळाशी जे काही रिसोर्सेस आहेत, समुद्राचा अभ्यास करण्यासाठी, तळाचा अभ्यास करण्यासाठी भारताने पहिल्यांदा Deep Ocean Mission ह्या मिशनच्या अंतर्गत एक मानव च चलित पाणबुडी तैनात करणार आहे. जसं अंतरक अंतरिक्षाचा वेध घेण्यासाठी भारताने गगनयान लॉन्च केलेला आहे किंवा गगनयान प्रोजेक्ट हाती घेतला आहे, तसंच हा Deep Ocean Mission हाती घेतलेला आहे. आता याचा उद्देश काय आहे? याचा उद्देश आहे की पाण्याखालील संसाधनाचा शोध घेणे. आता कोणकोणते संसाधन असतात पाण्याखाली? तर पाण्याखाली रेअर अर्थ मिन मिनरल असू शकतात. त्याचबरोबर जे ॲक्वॅटिक लाईफ आहे, वन्यजीव आहे, प्राणी, पाण्याखालचे जे जीव आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. खोल समुद्रातील परिसंस्थेचे ज्ञान भारताच्या ब्लू इकॉनॉमीला पुढे नेणे हे या मिशनचे उद्दिष्ट आहेत. पुढे भारत नुकताच युरोड्रोन प्रोग्राममध्ये ऑब्झर्वर राष्ट्र म्हणून सामील झालेले. आता पहिल्यांदा लक्षात घ्या की हा युरोड्रोन काय आहे किंवा हे ड्रोन टेक्नॉलॉजी काय आहे. तर आजचं जे युद्ध आहे ते खऱ्या अर्थाने आपण म्हणू की एक इलेक्ट्रॉनिक किंवा आय टीचं युद्ध झालेलं आहे. ज्याची ट्रे ड्रोन ट्रेन टेक्नॉलॉजी चांगली आहे, ज्याची मिसाईल टेक्नॉलॉजी चांगली आहे, ते लोकांना ॲडव्हान्टेज असतो. आपण जे इस्रायलचे आता युद्ध झालेलं आहे त्यावेळेस आपण बघितलेलं आहे की इस्रायलला ड्रोन टेक्नॉलॉजीचा फायदा झालेला आहे. युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये पण आपण वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन वापरलेले पाहिलेले आहेत. आणि जे ॲडव्हान्स ड्रोन आहेत आत्ताचे ते इस्रायलचे आपण म्हणतो, त्याचबरोबर अमेरिकेकडे पण ॲडव्हान्स ड्रोन आहेत. तर याच धर्तीवरती युरोपमधील चार देश एकत्र येऊन त्यांनी युरोड्रोन म्हणून एक प्रोजेक्ट सुरू केला आणि त्या युरोड्रोन प्रोजेक्टमध्ये आता भारताला ऑब्झर्वर स्टेटस दिलेला आहे. आता हे ऑब्झर्वर स्टेटस का दिलेलं आहे? तर जे ऑब्झर्वर स्टेटस ज्यांना मिळतं ते लोक खरेदी करायला ड्रोन्स इलिजिबल असतात. म्हणजे आपल्याकडे एक कस्टमर म्हणून पाहिलं जातं मित्रांनो, आणि त्यामुळे आपल्याला हे ड्रोनचं ऑब्झर्वर स्टेटस दिलेलं आहे. असो, पण ही टेक्नॉलॉजी भारताकडे भारताला मिळणं हे चांगलं आहे, कारण का भारताचे जे सर्व बाजूनी, जे भारताचे वेस्टर्न आणि ईस्टर्न दोन्ही बॉर्डर्सवरती आपल्याला शत्रू राष्ट्र आहेत. सो आपण आता ही न्यूज बघूया काय आहे.
जपाननंतर भारत हा दुसरा एशिया पॅसिफिक देश आहे ज्याला हे स्टेटस मिळालेलं आहे. युरोड्रोन प्रोग्राम मध्ये फ्रान्स, जर्मनी, स्पेन आणि इटली हे चार राष्ट्र आहेत. नीट लक्षात घ्या, फ्रान्स, जर्मनी, स्पेन आणि इटली. हे काय आहे? A medium altitude long endurance, medium altitude long endurance remotely piloted aircraft system, remotely piloted aircraft system. So Eurodrone म्हणजे a medium altitude long endurance remotely piloted aircraft system आहे. हे जे ड्रोन आहे हे चाळीस तासापर्यंत हवेत राहू शकतं आणि दोन पॉईंट तीन टनाचा म्हणजे जवळपास दोन टनाचा पेलोड वजन ते कॅरी करू शकतं. म्हणजे ते कुठे जाऊन एखादं कारवाई सुद्धा करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे. आता अशाच समान सिस्टीम्स म्हणजे असेच युरोड्रोन सारख्याच अजून कोणत्या सिस्टीम आहे जगामध्ये, तर युएसची एक रिपर म्हणून आहे ही सिस्टम आणि इस्रायलची हेरॉन म्हणून जे ड्रोन आहेत हे ड्रोन या सेम कॅटेगरीमध्ये येतात आणि ते प्रसिद्ध आहेत. पुढे आपण पाहूयात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान म्हणजे पी एम जनमन. तर <clears throat> आदिवासी जे लोक आहेत त्यातल्यात आपण म्हणू की पर्टिक्युलरली वल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स जे आहेत पी व्ही टी जी यांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी ही एक योजना किंवा हा एक उपक्रम ग महाराष्ट्र भारत शासनानं सुरू केलेला आहे. आज भारताला स्वतंत्र होऊन एवढे वर्ष झालेले आहेत मित्रांनो, तरी सुद्धा जे आदिवासी क्षेत्र आहे ते अजूनही खूप मागास आहे. गेल्या काही वर्षामध्ये आपण आपले नॉर्थ ईस्टर्न स्टेट जे आहेत आसाम, मणिपूर, मेघालय इथे आपण इन्फ्रास्ट्रक्चर बनवायला सुरुवात केलेली आहे. आत्ता आत्ता आपल्याला बॉर्डर एरियामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे इन्फ्रास्ट्रक्चर बनवताना गव्हर्नमेंट दिसते. पण याचा प्रॉब्लेम काय होतो की जर हे आदिवासी एकदम मागास वर्ग राहिले तर एकंदरीत देशाची पण प्रगती हो प्रगती होत नाही, त्याचबरोबर ते फॉरेन हँड्समध्ये एक इन्स्ट्रुमेंट म्हणून पण वर्क केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात धर्मांतरणाची कामं सुद्धा तुम्हाला ह्या अतिमागास आदिवासी ग्रुपच्या ठिकाणी पाहायला मिळतात. सो भारताने भारतातील particularly vulnerable tribal groups P V T G यांच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती सुधारणा करण्याच्या उद्देशाने हा उपक्रम सुरू केलेला आहे. पी एम जनमन हा कधी लॉन्च केलेला आहे? पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला लॉन्च केलेला आहे. याचं बजेट किती आहे मित्रांनो? चोवीस हजार कोटी याचं बजेट आहे. याचं प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? जीवनमान उंचवणे. कुणाचं? तर हे जे ग्रुप आहेत त्यांचं जीवनमान उंचवणं, त्यांचं लिव्हिंग स्टँडर्डमध्ये बढोतरी करणं हे या योजनेचं प्राथमिक उद्दिष्ट आहे. पुढे जाऊयात.
सव्वीस जानेवारीला जे रिपब्लिक डे आहे शहात्तरावा, त्याची थीम आहे विरासत और विकास, स्व स्वर्णिम भारत विरासत और विकास, स्वर्णिम भारत विरासत और विकास. आपल्याला एक्झामला हे विचारलं जाऊ शकतं. पुढे बघूयात, इंडिया ए I mission काय आहे. मित्रांनो, आपण काल स्टारगेट बघितलं. यू एसने एक त्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एका क्षेत्राला पूर्णपणे प्रमोट करण्यासाठी फाईव्ह हंड्रेड बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट केलेली. आपण कालच याच्यावरती न्यूज पाहिलेली आहे. सो त्याच्याशी रिलेटेड सेम आहे की भारतामध्ये पण असा एक प्रोजेक्ट मागच्या वर्षी लॉन्च करण्यात आला होता. त्या प्रोजेक्टचं नाव होतं A I, India India A I हे त्याचं नाव होतं. सो याची गरज काय आहे, तर लक्षात घ्या, इथून पुढचा जो काळ असणार आहे तो बऱ्यापैकी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा असणार आहे. पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की ज जेव्हा युद्ध होत होती त्यावेळेस ते समोरासमोर नंतर तलवारीने युद्ध होत होती. त्यानंतर बंदुका तोफा आल्या, त्याचा ब्रिटिशांना ॲडव्हान्टेज भेटला ओव्हर the Indian Kings. त्यानंतर आणखी टेक्नॉलॉजी आली. आज जर बघितलं तर U S U S S R हे स्ट्रॉंग किंवा सुपर पॉवर देश आहेत. कशामुळे आहेत? कारण त्यांच्याकडे ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे आत्ता सध्या ज्यांच्याकडे सर्वात जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ते त्यांचे मिलिटरीली सुद्धा आणि इकॉनॉमिकली सुद्धा सुपिरियर राहणार आहेत. त्याचबरोबर तुमचा जो डेटा आहे तो पण सिक्युअर ठेवायचा असेल तर तुमच्याकडे आधुनिक टेक्नॉलॉजी पाहिजे. सो या डेटा सिक्युरिटी, त्याचबरोबर आपलं आधुनिक आय टीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, याच्यासाठी हे मिशन बिल्ड करण्यात आलेलं आहे. तर आता काय आहे, तर India A I mission aims to build robust A I computing infrastructure. So हे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी बनवलेलं मिशन आहे. याच्यासाठी दहा हजार आठशे कोटीची इन्व्हेस्टमेंट करण्यात आलेली आहे. डेटाची गुणवत्ता वाढवणे, उद्योग सहकार्याला प्रोत्साहन देणे, स्वदेशी ए आय तंत्रज्ञानाचा प्रचार करणे हे याची प्रमुख उद्दिष्टे आहेत. हे मिशन आरोग्यसेवा, कृषी आणि प्रशासन यासारख्या क्षेत्रांना मदत करेल. ठीक आहे मित्रांनो, आपण पुढे जाऊयात. सर्वोच्च न्यायालयाने अनुशेष निवारणासाठी ॲडहॉक जजेसची जजेसचा प्रस्ताव दिलेला आहे. सो इथे काय लिहिलंय, अनुशेष निवारणासाठी म्हणजे काय आहे की एवढे प्रलंबित प्रश्न आहेत, एवढे प्रलंबित न्यायनिवाडे आहेत आणि लोड जास्त आहे, त्यामुळे न्यायाधीशांची संख्या कमी आहे आणि ऑलरेडी खूप रिक्त पद आहेत. अशा केसमध्ये सर्वोच्च न्यायालय काय करू शकतं, तर काही टेम्पररी बेसिसवरती जे रिटायर झालेले जजेस आहेत त्यांची नियुक्ती करू शकतं या सर्व जे केसेस आहेत, क्रिमिनल केसेस आहेत, फौजदारी गुन्हे आहेत, त्यांचा निपटारा करण्यासाठी. तर त्यासाठीच एक प्रस्ताव सर्वोच्च न्यायालयाने ॲडॉक जज भरण्यासाठीचा दिलेला आहे. तर विविध उच्च न्यायालयामधील प्रलंबित फौजदारी खटल्यांचा म्हणजे क्रिमिनल केसेसचा अनुशेष दूर करण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची तात्पुरती नियुक्ती आहे, टेम्पररी आहे मित्रांनो. आता या याचा याचा काही बेस आहे का संविधानामध्ये? तर आहे. कलम दोनशे चोवीस ए अंतर्गत अशा नियुक्त्यांना परवानगी देता येते. आता हे कलम दोनशे चोवीस ए काय सांगतं? हे सांगतं की उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना सेवानिवृत्त न्यायाधीशांना तात्पुरते काम करण्याची विनंती करण्याची परवानगी देता येते. सो जे निवृत्त झालेले न्यायाधीश आहेत त्यांना तात्पुरत्या टेम्पररी बेसिसवरती सर्व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश विनंती करू शकतात की तुम्ही हे काम करा, आणि हे आर्टिकल टू ट्वेंटी फोर परवानगी देतं त्यासाठी. पुढे यासाठी निवृत्त न्यायाधीश, यासाठी जो निवृत्त न्यायाधीश आहे आणि भारताचे राष्ट्रपती यांची संमती लागते. कुणाची? भारताचे राष्ट्रपती, हे लक्षात घ्या, स्टार पॉइंट आहे. यासाठी भारताच्या राष्ट्रपतीची परवानगी लागते. निवृत्त नियुक्त न्यायाधीशांना राष्ट्रपतीने ठरवल्याप्रमाणे भत्ते मिळतात. लक्षात घ्या, राष्ट्रपतीने ठरवल्याप्रमाणे म्हणजे उच्च न्यायालयामध्ये ते काम करत आहेत, पण उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे भत्ते मिळत नाहीत. राष्ट्रपतीने जे ठरवले त्यानुसार भत्ते मिळतात, परंतु नियमित न्यायाधीश म्हणून वर्गीकृत केले जात नाही, म्हणजे ते टेम्पररीच राहणार आहेत. त्यांचं मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांचं जे मुख्य म्हणजे रेग्युलर न्यायाधीश म्हणून त्यांचं कधी वर्गीकरण केलं जात नाही. आता याच्यासाठी कोर्टानं स्वतःला निकष दिलेला आहे की कोणती असं काय कंडिशन झाली म्हणजे आपण या प्रकारचे ॲडव्होक जजेस अपॉइंट करू शकतो. काहीतरी कंडिशन असेल ना, ती कंडिशन अशी आहे जर वीस पेक्षा जास्त जागा ह्या रिकाम्या असतील, म्हणजे जे टोटल जजेसची संख्या असायला पाहिजे त्यापेक्षा वीस टक्के जजेस हे जागा रिकामी आहेत, म्हणजे व्हॅकन्सी आहे. किती व्हॅकन्सी? वीस टक्केची व्हॅकन्सी आहे. आणि दहा टक्केपेक्षा जास्त प्रकरणं म्हणजे केसेस, दहा टक्केपेक्षा जास्त केसेस हे गेल्या पाच वर्षापेक्षा जास्त काळ प्रलंबित हवे. हा जो निकष आहे तो कोर्टानं स्वतःहून स्वतःवरती लावलेला आहे. असा केस निर्माण झाली तरच जे सर्वोच्च न्यायालय आहे ते ॲडव्होक जजेसची नियुक्ती करण्याचा प्रस्ताव देऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, आपण पुढे जाऊया. कर्नाट Karnataka High Court strikes down green energy rules. Actually issue हा आहे की सेंटर आणि स्टेटचा मुद्दा आहे मित्रांनो या ठिकाणी, की कर्नाटका इलेक्ट्रिसिटी बोर्ड आणि सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्यामध्ये थोडा वाद आहे. न्यूज थोडी पॉलिटिकल आहे कारण कर्नाटकमध्ये काँग्रेस गव्हर्नमेंट आहे, केंद्रामध्ये बीजेपी आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये थोडा टसल हा चालूच राहणार आहे. पण या न्यूजमध्ये आपल्याला महत्त्वाचं काय आहे की याच्यामध्ये की कमिटीज आलेल्या आहेत पॉवर सेक्टर रिफॉर्म्सच्या, ते आपल्याला पाह पाहता येऊ शकतात, कारण त्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओरिजिनल जो मुद्दा आहे तो तेवढा महत्त्वाचा नाही आहे.
सो कोणत्या कोणत्या पॉवर सेक्टरच्या सेक्टर रिफॉर्मसाठी कमिटी स्थापन करण्यात आल्या? तर दोन हजार आठ मध्ये दीपक पारेख ही कमिटी स्थापन करण्यात आली होती पॉवर सेक्टर रिफॉर्मसाठी. या कमिटीचं हे काय होतं, वीज प्रकल्पासाठी वित्त पुरवठा करण्याच्या उपाययोजना सुचवल्या. सो वीज प्रकल्पां वीज प्रकल्पांना लक्षात घ्या, वीज प्रकल्पांना वित्त पुरवठा करण्यासाठी उपाययोजना दीपक पारेख समितीने दोन हजार आठच्या सुचवलेल्या आहेत. त्यानंतर दोन हजार अकरा साली अशोक चावला समिती नेमण्यात आली. या समितीनं वीज निर्मितीसाठी संसाधन वाटपाचा अभ्यास केला. सो अशोक चावलांनी काय केलंय, संसाधन वाटपाचा अभ्यास केलाय. तिसरी आहे किरीट पारेख, ही लेटेस्ट वाली आहे दोन हजार बावीसची. तो किरीट पारेख समितीचं काय आहे, तर वीज संबंधित इंधनासाठी शिफारस केलेल्या किमती सुधारणा. सो या तीन ज्या कमिटी आहेत ते पॉवर सेक्टर रिफॉर्मसाठी महत्वाच्या आहेत आणि ह्या एक्झाममध्ये विचारल्या जाऊ शकतात. पुढचं काय आहे, याच रिलेटेड आहे इंडियाज अपडेटेड क्लायमेट टार्गेट्स. आता काय आहे, तर ॲक्च्युली कोर्टामध्ये केंद्राने असं सांगितलं की आम्ही हे सँक्शन्स लावतोय राज्या राज्यावरती, कारण आम्हाला जे COP twenty six twenty twenty वनचं जे कोपनहेगन क्लायमेट परिषद जी आहे त्याचे जे आमचे टार्गेट्स आहेत ते अचीव करण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला. तर हे जे आहे कोपनहेगन ट्वेंटी सिक्स दोन हजार एकवीस मध्ये हे ग्लासगो, स्कॉटलंडमधले ग्लासगो या ठिकाणी झालेलं होतं. स्कॉटलंड म्हणजेच युनायटेड किंगडमचा पार्ट आहे. तर हे टार्गेट्स काय आहेत हे आपल्याला विचारले जाऊ शकतं. दोन हजार सत्तर पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन, दोन हजार सत्तर पर्यंत झिरो कार्बन इमिशन हे टार्गेट आहे. दोन हजार तीस पर्यंत नॉन फॉसिल फ्युएल स्रोतांपासून पाचशे गिगावॅट ऊर्जा निर्माण करायची. दोन हजार तीस पर्यंतच देशाची पन्नास टक्के ऊर्जा अक्षय स्रोताकडून, म्हणजे अक्षय स्रोत म्हणजेच काय, रिन्युएबल एनर्जी म्हणजे सोलार, विंड एनर्जी यासारखी. दोन हजार तीस पर्यंत कार्बन उत्सर्जनात एक अब्ज टन कपात करायची आणि दोन हजार तीस पर्यंतच दोन हजार पाचच्या तुलनेमध्ये अर्थव्यवस्थेची कार्बन तीव्रता पंचेचाळीस टक्केनं कमी करायची. सो असे अम्बिशियस टार्गेट आहेत. हा प्रश्न तुम्ही याच्या पार्श्वभूमीवर घ्या की जो पॅरिस ॲग्रीमेंटमधून डोनाल्ड ट्रम्पनी माघार घेतलेली, दोन हजार सोळाचं जे पॅरिस ॲग्रीमेंट होतं त्यातून डोनाल्ड ट्रम्पनी डिक्लेअर केलं की आम्ही हे टार्गेट्स अचीव्ह नाही करू शकत, कारण आम्हाला आमची डेव्हलपमेंट महत्वाची, अमेरिका फर्स्ट महत्वाचं आहे, जागतिक पर्यावरणाचे मक्तेदारी आम्ही एकट्याने घेतलेली नाही आहे. तेव्हा जागतिक हे चेंजेस होत असताना भारत सरकारने याच्यावरती किती लक्ष द्यायचं हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. आपण सुद्धा पूर्ण जगाची मक्तेदारी घेतलेली नाहीये. पुढे भारताने जी आय टॅगसाठी महत्वाकांक्षी लक्ष निश्चित केलेले. सो <clears throat> भौगोलिक संकेत आले इथे. जी आय म्हणजेच जॉग्राफिकल इंडिकेशन. सो भारत सरकारने दोन हजार तीस पर्यंत दहा हजार वेगवेगळ्या वस्तूंना जॉग्राफिकल संकेत जी I tag देण्याचं महत्वाकांक्षी टार्गेट महत्वाकांक्षी म्हणून आपण टार्गेट आखलेलं आहे. आता लक्षात घ्या की जी I tag कशासाठी दिला जातो, तर एखादं जी वस्तू आहे ती एखाद्या विशिष्ट भौगोलिक स्थानामध्येच निर्माण होते आणि त्या वस्तूचे जे गुणधर्म आहेत ते त्या स्थानावरती असल्यामुळे आहेत. अशी जेव्हा परिस्थिती आहे त्यावेळेस आपण त्या वस्तूला जी I tag देतो. जसं आता आपल्या इथे आपण म्हणतो सात्या साताऱ्याचे कंदी पेढे, मग ते पेढे तिथे बनले तर त्याला एक वेगळी चव येते, नाही का. कोल्हापुरी चप्पल ती विशिष्ट त्याच ठिकाणी ती तशा प्रकारची चप्पल बनवली जाते. म्हणजे काय आहे की त्या वस्तूचं जे क्वालिटी आहे ती त्या स्थानाशी संबंधित आहे, त्यावेळेस त्याला जी I tag दिला जातो. जॉग्राफिकल इंडिकेशन जॉग्राफिकल इंडिकेशनचा टॅग दिला जातो. आता या उत्पादनाची गुणवत्ता प्रतिष्ठा त्याच्या ओरिजिनशी जोडलेली आहे. दोन हजार चार पाच मध्ये पहिल्यांदा दार्जिलिंग चहाला असा जी I tag देण्यात आला, सगळ्यात पहिल्यांदा. आतापर्यंत सहाशे पाच गोष्टींना जी I tag देण्यात आलेला आहे. म्हणजे आता सहाशे पाच वरून जायचंय कुठे, दहा हजारला. म्हणजे आता सेल लागलेला आहे, कुणाला पाहिजे अप्लाय करा, तुम्हाला जी I tag मिळणार आहे. सो एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे जी आय टॅगचं हे आलेलं आहे, डिमांड आलेली आहे, त्याचं कारण आहे की जी आय टॅगचा लोक अप्लाय करायला लागले, त्याचा यूज करायला लागलेले आहेत. दुसरं आहे की हा जो ऍक्ट आहे तो Geographical Indications of Goods Registration and Protection Act enacted in December nineteen ninety nine आणि coming into effect from September दोन हजार तीन. आपल्याला हे माहिती पाहिजे की हा ऍक्ट कधीचा आहे आणि तो कधीपासून लागू झालेला आहे. तर दोन हजार तीन सप्टेंबरपासून तो लागू झालेला आहे. पहिला जी I tag दार्जिलिंगला देण्यात आलेला आहे आणि भारताने आता लक्ष ठेवलेलं आहे दहा हजार जी I tag देण्याचं. पुढे सायबर सुरक्षा सहकार्यावरील BIMSTEC तज्ज्ञ गटाची दुसरी बैठक आज झालेली आहे. एकवीस तारखेपासून ही बैठक चालू होती, आज पूर्ण झालेली आहे. तर हे बिमस्टेकचा फुल फॉर्म काय आहे? Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. म्हणजे बंगालच्या उपसागराच्या बाजूचे जे देश आहेत तर त्या देशांमध्ये एक मल्टी सेक्टोरल कोऑपरेशन, टेक्निकल आणि इकॉनॉमिकल कोऑपरेशनसाठी हा उभा करण्यात आलेला आहे. पूर्वी जे सार्क होतं, सार्कमध्ये पाकिस्तान पण होता आणि सार्क पाकिस्तान आणि भारताच्या टसलमुळे काही फारसा टेक ऑफ घेऊ शकला नाही सार्क. त्यावेळेस बांगलादेशनं पुढाकार घेऊन एक बिमस्टेकची आयडिया मांडलेली होती की जिथे पाकिस्तानला बाजूला करून बे ऑफ बेंगॉलच्या बाजूचे जे देश आहेत त्यांची एक संस्था निर्माण केली होती. पण आता ते बांगलादेश राहिलेलं नाही आहे. आत्ताचं बांगलादेश हे new Pakistan in the making आहे. त्यामुळे ही बिमस्टेकचं फारसं रिलेव्हन्स आता राहील का याबद्दल शंका आहे. आता या बिमस्टेकचे सदस्य कोणते आहेत? बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. ऑब्व्हियसली यामधून पाकिस्तान नसणार आहे, कारण पाकिस्तानला बे ऑफ बेंगॉल लागत नाही. ठीक आहे, पुढे जाऊया. रक्षा मंत्री राजनाथ सिंग यांनी Sanjay the battlefield surveillance system battlefield surveillance system ला हिरवा झेंडा दाखवला. सो संजय लक्षात आलं का? संजय कुठून हे कॅरेक्टर घेतलेले? महाभारताची जी स्टोरी आहे बघा, जिथे युद्ध चाललेले ते सर्व युद्ध दुरून पाहून संजय धृतराष्ट्राला सांगतोय. म्हणजे संजय काय करतोय, पूर्ण एका दृष्टीमध्ये त्याला पूर्ण युद्धभूमीचं दर्शन एकाच वेळेस होत आहे. म्हणजे सर्व डिटेल्स, मायन्यूट डिटेल्स युद्धभूमीच्या संजय हा एकाच वेळेस सांगतोय. कोणाला? धृतराष्ट्राला. तर त्यावरून हे संजय असावं. तर हे संजयचं काम तेच आहे. हे संजय काय करतंय, एक ऑटोमेटेड सिस्टीम आहे जे की inputs from all ground and aerial aerial battlefield sensors, म्हणजे जे काही जमीन आणि जमिनीवरती आणि हवेमध्ये जे काही सगळे आपले सिस्टीम आहेत, सेन्सर्स आहेत, रडार्स आहेत, त्या सर्वांची एकाच वेळेस इनपुट्स घेणं, त्याच्यावरती प्रोसेस करणं, त्याच्यामध्ये जी काही डुप्लिकेशन झालेली आहे त्यामधली ती प्रिव्हेंट करणं, काढून टाकणं आणि मोर ॲक्युरेट बॅटलफील्डचं मोर ॲक्युरेट पिक्चर प्रेझेंट करणं हे संजयचं काम आहे. आणि यासाठी काय आहे की आर्मी डेटा नेटवर्क आणि सॅटेलाइट कम्युनिकेशन नेटवर्कचा वापर केला जातो. आता संजय हे एक इंडिजिनियसली डेव्हलप केलेलं आहे आणि हे कुणी केलेलं आहे तर इंडियन आर्मी आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बेल ही एक आपली कंपनी आहे, या दोघांनी मिळून या संजयची निर्मिती केलेली आहे. तर ह्यानंतर भारत एक बॅटल रेडी आणि चांगला बॅटलसाठी एक चांगला देश म्हणून पुढे येऊ शकतो. Gadecki and Peers win Australian Open mixed double title. तर या दोघांनी ऑस्ट्रेलियन ओपनचं मिक्स्ड डबलचं टायटल जिंकलेलं आहे. तर हे आजच्या चालू घडामोडी होत्या. पुढच्या चालू घडामोडी आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहूयात. तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you.